बीडच्या मतसंग्रामात सरशी कुणाची, जरांगेंची की मुंडेंची, या प्रश्नाची चर्चा बीड जिल्ह्यातल्या गावागावात चौका चौकात सुरू आहे. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात सुरू आहे. याचं कारण आहे की बीड लोकसभेसाठी शेवटच्या काही दिवसात या दोघांनी लावलेली ताकद. बीडमध्ये थेट लढत sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे आणि भाजपाच्या पंकजा मुंडे यांच्यात झाली. पण मराठा उमेदवाराच्या पाठीशी उभं राहा, यांना असं पाडा की पुढच्या 5 पिढ्या उभ्या राहिल्या नाही पाहिजेत. तुम्ही आहेत किती, या मनोज जरांगेंच्या विधानांनी निवडणुकीचं वातावरण तापवलं. त्यातून बीडमध्ये अभूतपूर्व अशी मराठा मतांची एकजूट उभी राहिली. भाजपाकडून ओबीसी नेत्या पंकजा मुंडे मैदानात होत्या. त्यांना मराठा गावांमध्ये प्रचंड रोषाला सामोरं जावं लागलं. त्यांच्या गाड्या अडवल्या गेल्या, घोषणाबाजीला सामोरं जावं लागलं. मराठा आंदोलकांचं केंद्र अंतरवाली सराटी होतं, पण त्यांची सर्वाधिक धग जाणवत होती ती बीडमध्ये. मराठा आंदोलकांवरील लाठी हल्ल्यानंतर आक्रोश, आंदोलनादरम्यान बीडमध्ये झालेली जाळपोळ, मराठा समाजाच्या प्रचंड सभा, गावागावातील मंदिरांवर मराठा उमेदवारालाच मतदान करण्यासाठी घेतलेल्या गेलेल्या शपथा, 12 बलुतेदारांपैकी एक असलेला न्हावी समाजाच्या दुकानांची झालेली तोडफोड, वाजवा तुतारी हटवा वंजारी या घोषणांनी बीडच्या निवडणुकीत टोकाचं ध्रुवीकरण झालं. अशा एकना अनेक घटनांनी बीडमध्ये अभूतपूर्व असं जातीय ध्रुवीकरण झालं. मराठा विरुद्ध ओबीसी अशी थेट विभागणी झाली. संख्येने मराठा समाज सगळ्यात मोठा असला तरी ओबीसी तुल्यबळ आहेत. त्यामुळे लढाई घनघोर होणार होती यात शंका नव्हती. देशातला किंवा राज्यातला कुठलाच मुद्दा प्रचारात ऐरणीवर नव्हता. संपूर्ण निवडणूक जातीय अभिवेशनातून लढली जात होती. मनोज जरांगे थेट निवडणुकीच्या रिंगणात नव्हते, पण मराठा मतांच्या अभूतपूर्व ध्रुवीकरणाचा तेच चेहरा बनले होते, हे कुणीच नाकारू शकत नाही. तर दुसऱ्या बाजूला मुंडे बहीण भाऊ ओबीसींचा चेहरा बनले. मराठ्यांनो मराठा समाजाच्या उमेदवाराच्या बाजूने उभे राहा आणि समोरच्याला असा पाडा की पुढच्या 5 पिढ्या ते पुन्हा उभे राहिले नाही पाहिजे, असं आव्हान manoj jarange patil यांनी प्रत्येक सभेतून केलं. त्याला प्रचंड प्रतिसादही मिळाला. त्यांच्या एका एका सूचक विधानांनी रात्रीतून लाखो मतं फिरली. बीडच्या राजकारणातून गेली 3 दशक वर्चस्व गाजवणाऱ्या मुंडेंच्या राजकीय अस्तित्वाला चॅलेंज दिलं गेलंय. अशा वातावरणात पंकजा मुंडेंचा निभाव लागणार नाही अशी चर्चा राज्यभरातून सुरू झाली.